राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार मुंबईतील चाकरमान्यांच्या भावना लक्षात घेता यंदा गौरी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमानी प्रवाशांच्या एकेरी गट आरक्षणावरील तीस टक्के भाडेवाढ मागे घेण्यात येत असल्याची घोषणा परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रतापसरनाईक यांनी केली. मंत्री सरनाईक म्हणाले की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ गेल्या सत्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त काळ महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला सुरक्षित आणि किफायतशीर प्रवासी सेवा देत आले. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला फायदा तोट्याचा विचार न करता दैनंदिन प्रवासाबरोबरच सण, यात्रा, उत्सव, लग्नकार्य यासाठी एस टी वेळेवर उपलब्ध करून दिली जाते. विशेषतः गणपती उत्सव, आषाढी यात्रा, होळीचा उत्सव यासाठी प्रवाशांच्या मागणीनुसार गट आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात बसेस उपलब्ध करून दिल्या जातात. यंदा देखील मुंबई आणि उपनगरातील चाकरमानी प्रवाशांच्या मागणीनुसार तब्बल पाच हजार जादा एस टी बसेस गणपती उत्सवासाठी सोडण्याचं नियोजन एस टीनं केलं आहे. विशेष म्हणजे त्यामध्ये शासनानं दिलेल्या अमृत ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी असलेल्या सर्व सवलती लागू असतात. तथापि प्रवासी केवळ एकेरी आरक्षण करत असल्यामुळे परतीच्या प्रवासात एस टी बस मोकळ्या आणाव्या लागतात. त्याचा प्रचंड मोठा आर्थिक फटका एस टीला बसतो. सण उत्सवासाठी राज्यभरातील इतर ठिकाणांहून बसेस एकत्रित करून प्रवाशांना उपलब्ध करून दिलेल्या असतात. त्यामुळे स्थानिक पातळीवर बसेसची कमतरता निर्माण होते. हे लक्षात घेता हा तोटा आणखीन वाढला जाऊ शकतो. सबब तो काही प्रमाणातच कमी करण्यासाठी एकेरी गट आरक्षण करणाऱ्या प्रवाशांच्या तिकिटावर तीस टक्के भाडेवाढ करण्याचा निर्णय महामंडळानं नाईलाजानं घेतला होता. परंतु उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्या सूचनेनुसार तसंच मुंबई आणि उपनगरातील मराठी चाकरमान्यांच्या भावना लक्षात घेता यंदा एकेरी गट आरक्षणावरील तीस टक्के भाडेवाढ रद्द करण्यात येते.